नमस्कार, Pratibha,s Recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उपवासासाठी साबुदाणा वडा, भगर किंवा रताळे खायचा कंटाळा येतो, तर आज आपण बनवणार आहोत आतून खुसखुशीत, वरून दाणेदार आणि कुरकुरीत असा साबुदाणा वडा, जो करायला तर एकदम साधा सोपा आहे, पण खायला मस्त चटपटीत आणि कमी तेलकटसुद्धा आहे. तर चला उपवासासाठी आज आपण मस्त क्रिस्पी कुरकुरीत बनवूया साबुदाणा वडा. तर बघा, अगोदर मी हे सर्व साहित्य इथे घेतलेलं आहे. तर पाहू शकते इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हा जो साबुदाणा आहे तो मी रात्री भिजत ठेवला होता. अगोदर मी काय केलं की 15 मिनटं पाण्यात भिजवून ठेवला आणि पूर्ण पाणी काढून टाकलं आणि मग रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवला आहे आणि छान असा भिजलेला आहे. कमीत कमी 7 ते 8 तास साबुदाणा छान भिजवून घ्यायचा, म्हणजे वडेसुद्धा कडक होत नाही, काही नाही, मस्त दाणेदार आणि खुसखुशीत होतात. आणि हे आहे उकडलेले बटाटे. आता बटाटे उकडल्यानंतर ते पूर्णपणे थंड होऊन द्यायचे. भाजलेल्या शेंगदाण्याचा दाणेदार हा कूट आहे. तर चला, सर्व साहित्य रेडी आहे. तर आता आपण वड्यांसाठी हे मळून घेऊया. तर एक मोठं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये हा टाकूया भिजवलेला साबुदाणा. हा आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा दाणेदार कूट, साधारण 1-2 चमचे घेतलेले आहे, जास्त नाही घालायचा. आणि हे उकडलेले जे बटाटे आहे आता ते हाताने असे स्मॅश करून घेऊया. तर कुकरला मी 4 शिट्ट्या घेतल्या होत्या आणि मग बटाटे उकडल्यानंतर साल काढून घेतले. आणि बटाटा नेहमी काय करायचं, पूर्णपणे थंड होऊन द्यायचा, म्हणजे काय होतं बटाटा वडा चिकट होत नाही, काही नाही, मस्त कुरकुरीत क्रिस्पी होतो. आणि हे आहे मिरच्यांची पेस्ट करून घेतली होती मी 5 हिरव्या मिरच्या. तर इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेताना एकदम जास्त पण नाही हे करायचं, मिक्स करून घ्यायचं, तर तो असं हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचा, म्हणजे जो वडा आहे ना तो दाणेदार होतो, म्हणजे वरून साबुदाणा त्यामध्ये दिसतो आणि त्यामुळे काय होतं की वडा खायला कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतो आणि आतून छान काय होतं की खुसखुशीत होतो. त्यामुळे फक्त हलक्याशा हाताने ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जास्त प्रेस नाही करायचं. तर पाहू शकता आता हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. तर ते मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं की आता आपण याचे छोटे छोटे काय करूया की गोळे करून घेऊया. तर बघा, पीठ मळायची पद्धत जी आहे ती एकच आहे, फक्त आपण त्याचे आकार जे आहे ना ते आपण दोन वेगवेगळ्या प्रकारे करणार आहे. तर काही गोल वडे करणार आहे, तर काही थोडेसे हातावरती थापून जे चपटे बनवतो अगदी त्याप्रमाणे. पण वडे करण्याच्या अगोदर आपण असे गोळे बनवून घेऊया, म्हणजे काय की वडे तळायला सोपे जातात आणि मेन म्हणजे पटकन तळून होतात. तर चला, तर एकसारख्या आकाराचे मी असे गोळे बनवून घेते सगळ्यात आधी. तर उपवासासाठी असेच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ जर आले आणि उपवासासाठी वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा आपण याआधी पाहिलेल्या आहे, या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहा. तर चला, आता हे गोळे बनवून झालेले आहे. तर तेलसुद्धा इकडे तापलेलं आहे. तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेम करायचं. तर अगोदर आपण आता हे गोल वडे जे आहेत ना ते तळून घेऊया. छान लालसर आणि क्रिस्पी होईपर्यंत छान व्यवस्थित काय करायचे की हे तळून घ्यायचे. तर चला, एक 10 मिनटं लागतात व्यवस्थित तळायला, कारण मी मीडियम गॅसवर तळते म्हणून. आता छान असे लालसर होईपर्यंत तळून घ्या.
तर पाहू शकता हे बघा, जसे तळत जाईल तसं तसं त्यांचा कलर पण छान असं थोडासा लालसर ब्राऊन येईल. तर व्यवस्थित ते तळून घ्यायचे, आतमध्ये कच्चं राहता कामा नये, काही नाही. तर आता मीडियम गॅसवर तळामध्ये व्यवस्थित तळले जातात. तर पाहू शकता त्याचा कलर पण चांगला चेंज झालेला आहे. आणि मेन म्हणजे हे झालेले आहेत, तर जे झालेले आहेत ना आपण ते काढून घेऊया. मस्त दिसत आहे. आता बाकीचे जे आहेत ना ते आपण चपटे बनवणार आहे, म्हणजे जो गोल आहे तो फक्त असं हातावर थापून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं. तर पाहू शकता म्हणजे फक्त पीठ मळाची पद्धत जी आहे ती एकच आहे, फक्त आपण त्याला दोन वेगवेगळ्या शेपमध्ये केलेलं आहे. तर एक गोळा घेऊन असं हातावरती दोन्ही थापा हाताच्या पुढच्या बोटांवरती आणि बघा तेलात सोडून द्या. तर हे सुद्धा आपण ना काय करणार आहे की छान व्यवस्थित तळून घेऊया. तर हे बघा आता आपण हे जे गोल आकाराचे हे बघा हे पण छान झालेले आहे आणि आतमध्ये कच्चे पण राहिलेले नाही, काय नाही, व्यवस्थित होतात. आता हे सुद्धा आपण वडे काय करूया की असे छान व्यवस्थित लालसर होईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. तर मस्त तेलामध्ये तळत आहे. उपवासासाठी तुम्हाला सुद्धा असे साबुदाणा वडे खायला आवडतील का कमेंट करून नक्की सांगा. तर पाहू शकता आता हे छान आता तळले गेलेले आहे आणि पाहू शकता वडासुद्धा छान दाणेदार दिसतोय आणि वरतून दिसत असेल की किती छान झालेले आहे आणि अगदी मस्त क्रिस्पीसुद्धा झालेले आहे. आता हे झालेले जे आहेत ते काढून घेऊया. बघा किती सुंदर असे हे वडे झालेले आहे आणि बाकीचे सुद्धा वडे मी आता असेच चपटे आणि थोडेसे असे गोल जे आहेत ना ते करून तळून घेते. तर पाहू शकता आता हे आपले खाण्यासाठी ना तयार झालेले आहेत आणि बाकीचे मी असे तळून घेणार आहे. तर पाहू शकता मी मिरच्यासुद्धा तळलेल्या आहे. आता हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असे खाल्ले तरी हे वडे छान लागतात. पाहू शकता हा एक वडा आणि हा एक वडा दोन्हीची टेस्ट जी आहे ती एकच आहे आणि मस्त कमी तेलकट झालेले आहे आणि मस्त कुरकुरीत झालेले आहे. बघा एक तुम्हाला फोडून दाखवलेलं आहे, आतमधून छान खुसखुशीत आहे आणि वरून छान कुरकुरीत आणि दाणेदार आपले वडे जे आहे उपवासासाठी तयार झालेले आहे. तर पाहू शकता ते तुम्ही दह्यासोबत खा किंवा नारळाच्या चटणीसोबत खा. तर उपवासासाठी असेच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि तुम्हालाही साबुदाणा वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा वडे एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.